विनंती करायची आहे. पंकज वानखडेकर, आमचे जिल्हा युवक काँग्रेसचे मोरे साहेब करतील. प्रिंट आणि इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या लोकांना विनंती करायची आहे की आपण सर्वांनी बाहेर थांबा. अमरावती शहर हीच लोक इथं बसतील.
प्लीज प्लीज कॅमेरे 2 वाजता.
गजभिये साहेबांचं स्वागत हरिभाऊ मोहोळ करतील. कोणाचे स्वागत राहिले असतील तर माफ करा, कारण सभेला बराच वेळ झाला आहे. आपणा सर्वांना हात जोडून विनंती आहे, सर्वांनी खालच्या हॉलमध्ये थांबायला. अमरावती आणि ग्रामीण आणि शहरची बैठक होणार. कृपया बाहेर थांबा. असतील प्रत्येकाचे, त्यांनी बाहेर थांबायचं आहे.
हा, सगळे चेन्नीथला साहेब एक त्यांनी संघटनेत काम केलेलं आहे आणि संघटनेचं या आढावा बैठकीमध्ये कोणी पण ज्यांना प्रश्न त्यांना विचारलं त्यांनीच उभं नाही, पहिले यांना मराठीत सांगू, मग हिंदीमध्ये सुरू करू. आणि कोणी पण गडबड करणार नाही. एक गोष्ट, अमरावती ग्रामीण आणि अमरावती शहर याच्या व्यतिरिक्त दुसऱ्या जिल्ह्याच्या लोकांनी इथं राहू नये हे सांगल्यानंतरही काही लोक बसलेली आहेत.